गँगस्टर Arun Gawaliंची लेक ठाकरेंना धक्का देणार. गँगस्टर Arun Gawali यांचा राजकारणातील वारसा त्यांची लेक गीता गवळी या चालवत आहेत. गीता या माजी नगरसेविका आहेत. मुंबईतील भायखळ्यातील वार्ड क्रमांक दोनशे बारा मधून त्या दोन हजार सतराच्या निवडणुकीत निवडून आल्या होत्या. तुरुंगात असलेल्या Arun Gawaliंनी दोन हजार चार मध्ये दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यावेळेस ब्याण्णव हजार मतं पडली होती. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी गीता गवळी यांनी तयारी सुरू केलेली आहे. गीता यांनी रविवारी भाजपाचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांची भेट घेतली. त्यावरून आता चर्चांना उधाण आलंय. विधानसभा निवडणुकीवेळी उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांनी गीता गवळी यांची भेट घेतली होती. भायखळा परिसरात गवळी यांना मानणारा वर्ग हा मोठा आहे. आता पालिका निवडणुकीसाठी गवळींची ताकद महत्त्वाची आहे. गवळी यांनी निवडणुकीत भाजपाला पाठिंबा दिला किंवा भाजपामध्ये प्रवेश केल्यास ठाकरेंसाठी हा धक्का असेल. भायखळा आणि परिसरात भाजपाची ताकद वाढू शकते. गीता गवळी या आता काय निर्णय घेणार याबाबत उत्सुकता वाढली आहे. तसेच त्यांच्या निर्णयाचा कोणत्या पक्षाला किती फायदा होणार हे पाहणंही आता महत्त्वाचं ठरणार आहे.